आमचा Vaibhav Patil दादा ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. आमचा Vaibhav Patil दादा कल्याण शहरात फेमस झाला.
शॉपमध्ये बसलोय आणि बाहेर बघा वारा वादळ किती चालू आहे. आणि हा माझा शॉप आहे, पूर्ण सजवलेला आहे मस्त. आणि बाहेर वारा वादळ पाऊस सुद्धा चालू होईल बहुतेक तरी. बघा बाहेरचं वातावरण दाखवतो तुम्हाला. बघा मंडळी किती वारा सुटलाय, वारा सुटलाय पूर्ण. सगळ्यांच्या रिॲक्शन बघा रस्त्यावरती चालणाऱ्यांच्या एकदम भयानक आहेत. समोरच काम चालू आहे पत्र्याचं, जेणेकरून पाऊस चालू झाला ना की असं वाटतं माणसाला हे करू किंवा ते करू. पूर्ण क्लायमेट चेंज झाला आहे. तर बघा गाड्या किती हलतात बघा. पहिला पावसाचा पहिला तडाखा मला असं वाटतं सोसावा लागेल सगळ्यांना, कारण भयानक परिस्थिती आहे सध्या. सध्या आकाशात उडत आहेत बघा. खूप जोरात हवा चालू आहे. असं वाटतं पाऊस चालू झाला आहे, पण अजून तरी पाऊस चालू झाला नाही, पूर्ण हवा चालू आहे. पाऊस पण लवकरच येईल, कारण समोर बघा नारळीचं झाड किती जोराजोरात चालतंय. पूर्ण डोळ्यात घाण बिन जाते. तुम्ही बघा समोर. पाऊस तर लवकरच येईल मला असं वाटतं, कारण यावर्षी पाऊस थोडा लवकर गेला होता. सो यावर्षी लवकरच चालू होईल असं वाटतंय. आणि सगळ्यांची तयारी चालू झालेली आहे. पाऊस यायच्या अगोदर सगळ्यांची तयारी चालू झालेली आहे. प्रत्येक जण काय ना काय करण्याच्या ह्याच्याने बिझी आहे. फुल जोरात हवा चालू आहे. बाईकवरती जाणाऱ्याची रिॲक्शन बघा. याला पताक्या बघा कशा एवढं डोलाने फडकतात. फुल जोरात वारा चालू. पूर्ण क्लायमेट चेंज झालाय, ढगाळ वातावरण झालंय पूर्ण. पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. मौसमच चेंज होतं ना पावसाळा यायच्या अगोदर, आणि जी चावल लागलेली असते.
बघतायत खिडकीतून. पाऊस या वर्षी जर 15 दिवस अगोदर आला तर वेगळाच वातावरण निर्माण होईल, कारण पाऊस गेल्या वेळी लवकर गेला होता आणि यावेळी लवकर येईल. तर त्या नुकसान आणि व्हायला नको काय या वातावरणामध्ये. मित्राला घाई किती शीट कवर भिजण्याची, किती टेन्शन आहे त्याला. हा. अरे शीट कवर भिजेल त्याची किती टेन्शन तुला करण. हा,
घरी जायचंय ना परत मला बसून टाकतो.
गाडीचा शीट कवर त्याने काढलाय, शीट कवर आहे आणि गाडी अशी वाटते.
तुमच्या गाड्यांच्या सीट्स कवर सारख्या फाटलेल्या सीट नाही येत ना वन सीट
आमच्या गाड्यांचे शीट कवर फाटलेले आहेत हे आम्ही मान्य करतो.
ते ऐकत असतं.
<laughs> ऐकलं ना तू? ऐक,
बॅनर घेऊन गेला.
एकदम खतरनाक धूळ बिल वारा एकदम जोरात चालू आहे. पाऊस लवकरच येईल मला असं वाटतं. बॅनर पडलाय, सलूनचा बॅनर पडला. क्लासी फ्रेंड अंकल, आप वीडियो देख रहे हो तो देखो आपका बैनर भी गिर गया. बारिश चालू होना स्टार्ट हो जाएगा. आला पाऊस, करण पाऊस आला, रेन स्टार्ट. बघा पाणी पडतोय बघा, पाऊस चालू झाला बघा. बघा, आपल्या गाडीवरती पाऊस पडला बघा. आमिर आ गया बारिश
गारा पडतात का गारा? हे बघ, हे बघ, तुला दाखवतो फोटो गारांचा.
असं वाटतंय रे. हा ना, बदलापूरमध्ये गारा पडलेल्या आहेत मित्रांनो.
हे गारा गेला बदलापूर मध्ये. हे बघ.
हे बघा अक्षरशः गारा बदलापूरमध्ये पडलेल्या आहेत,
बर्फ है ना? हाँ बर्फ इधर गिरा, बदलापुर में गिरा.
बर्फाच्या गारा पडलेल्या आहेत.
अभी दोस्त ने फोटो भेजा था ग्रुप में, कितने बजे भेजा? 3:19. वो बदलापुर का एरिया करते हैं ना.
फायनली पाऊस जोरात आलेला आहे आणि सगळ्यांच्याच लाईट गेलेली आहे आणि आपली सुद्धा लाईट गेलेली आहे. तर लाईट गेली
हा मग तू हा फ्रीज बंद ठेवलाय?
नाही, चालू आहे, चालू आहे, चालू आहे, बटन चालू आहे. घाबरू नको ना असं मला. मित्रांनो पाऊस चालू झालेला आहे. पहिला पाऊस या वर्षाचा 13 मे हे ना बाबू, तुझाच आहे.
एक आईस्क्रीम खाऊ.
13 मेला पहिला पाऊस पडलाय आणि पहिल्या पावसाची मजा घेतात ती बाईकवाले.
हे बघ, तुझं काय ना काय डोक्यात ताप नको, चाल ठेव बंद तिकडे.
ये मित्र, ये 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 ना रे सोने माझ्या, ये. यायला नुसता बंकस करेल. गेला पळून.
बघा, पहिला पाऊस सुरू झालाय आणि पाऊस खूप जोराने पडतोय. सगळ्यांनी काळजी घ्या, पहिल्या पावसात भिजू नका, जेणेकरून त्रास होणार नाही. आणि वातावरण खूप दूषित झालेलं आहे. चला मंडळी, पाऊस चालू झालेला आहे, सगळ्यांनी काळजी घ्या आणि आपापल्या परीने आपली जिम्मेदारी सांभाळा आणि पावसात गाडी चालवताना व्यवस्थित चालवा आणि कोणती इजा होणार नाही याची काळजी घ्या. चला मंडळी, इथेच थांबतो. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका मंडळी. चला.